नमस्कार, तुम्ही पाहत आहात लोकमत भक्ती. गणेशोत्सव म्हटलं की गौरी गणपतीच्या खरेदीची लगबग आलीच. गौरीचे दागिने कुठे मिळतील, गौरीचे मुखवटे सुंदर सुबक असे कुठे मिळतील, त्याचबरोबर गौरीच्या कापडी body, P O P body, फायबरच्या body किंवा मेटलचं स्टँड वगैरे आणि गौरी संबंधित संपूर्ण साहित्य तुम्ही कुठे खरेदी करू शकता हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि इथे तुम्हाला फक्त तीनशे रुपयापासून गौरीचे सुंदर सुबक असे मुखवटे मिळणार आहे. ही खरेदी तुम्ही करू शकता लालबागला दिगंबरा आर्ट्स या शॉपमध्ये. ही शॉप आहे कुठे, तर तुम्ही लालबागला मिरची गल्लीमध्ये आलात, जिथे लालबागचा राजा बसतो, अगदी त्या लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे. इथे पुतळाबाई चाळ आहे, त्यामध्येच दिगंबरा आर्ट्स या नावाची ही दुकान आहे. तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्कीच करू शकता. चला तर मग तिथे बघूयात गौरी गणपती संबंधित कोणत्या वस्तू आपल्याला तिथे बघायला मिळतात आणि त्या कोणत्या प्राइसमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. चला तर मी सध्या आहे दिगंबरा आर्ट्स या शॉपमध्ये. तुम्ही बघू शकता भरपूर असे मुखवटे गौरीचे सुंदर आणि सुबक आपल्याला बघायला मिळतात आणि इथे असलेल्या वस्तूंची आपल्याला माहिती देणार आहे सागर दादा. खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सो आपल्याकडे यंदा काय नवीन आहे, कुठले कुठले मुखवटे आहे?
यंदा आपल्याकडे कसं आहे, अमरावती पॅटर्नचं आहे. त्या अमरावती पॅटर्नमध्ये लेन्स पण आहेत.
ओके ओके
त्या लेन्समध्ये अमरावतीच्या पॅटर्नमध्ये आपण फायबर पण काढलेले आहे.
बर
त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे सोलापूर, कोल्हापुरी हे हे पण मुकुट आहेत पी ओ पीमध्ये, त्याच्यामध्ये पण आपण फायबरमध्ये काढलेले आहे, जी मोठी साईज आहे.
ओके बर ओके. सो आता आपण सुरुवात कोणत्या मुखवट्यापासून करणार आहोत?
प्लस आपल्याकडे ही छोटे हे कापड, ही जी मुकुट आहे हा आपला तीनशेपासून स्टार्टिंग आहे.
ओके ओके. तर बघा फक्त तीनशे रुपयापासून यांच्याकडे हा मुखवटा आहे आणि याला छान सजवलेलं सुद्धा आहे. ज्वेलरी जी आहे ऑलरेडी परिधान करून दिलेली आहे. मात्र तुम्हाला नथ आणि कानातले परिधान करून द्यायचे असतील तर इथे होल सुद्धा आहेत. आणि बघा बिंदी लावलेली आहे किंवा आणखी छान अशी केसांना प्रभावळ लावलेली आहे. अतिशय सुंदर असे असे हे मुखवटे तुम्हाला इथे मिळू शकतात अगदी तीनशे रुपयापासून. त्यानंतर तुम्ही हा मुखवटा बघू शकता. अगदी आता तीनशेवाला जो मुखवटा दाखवला त्याच्यापेक्षा हा थोडा साईज मोठा आहे आणि काहीतरी वेगळा आहे. सो इथे सुद्धा तुम्हाला कानातले तुम्ही परिधान करून देऊ शकता, नथ परिधान करून देऊ शकता. छान बिंदी लावलेली आहे आणि असा आंबाडा पॅटर्नमध्ये हा मुखवटा आहे आणि अतिशय सुंदर आणि सुबक दिसतो हा हसऱ्या चेहऱ्याचा मुखवटा आहे. तर अशी बरीच व्हेरायटी आहे आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये असे हे मुखवटे मिळणार आहेत गौरीचे. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असे पॅटर्न बघायला मिळतात. जसं इथे एकच मांगटिका लावलेला आहे, तर इथे बघा संपूर्ण असा मांगटिका आणि बिंदिया लावलेली आहे आणि चंद्रकोर टिकली लावलेली आहे आणि याला कानातले ऑलरेडी वेअर करून दिलेले आहे. सो अशा प्रकारचे हे वेगवेगळे तुम्हाला मुखवटे मिळतात, सुंदर असे आणि सुबक असे हे आकर्षित दिसणारे. आणि याला सुद्धा आंबाळा आहेत, आंबाळा पॅटर्नमध्ये हे मुखवटे आहेत. ती पलटवासी हे बघा आंबाळा पॅटर्नमध्ये आणि तुम्हाला हवं तर तुम्ही त्यांना वेणी सुद्धा लावून देऊ शकता.
तर असे हे सुंदर असे मुखवटे आहेत. सो आपल्याला आवडणारे हे मुखवटे तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. तीनशे रुपयाची तुम्हाला रेंजमध्ये दाखवलेत आणि त्याच्यानंतर साडेतीनशे रुपयापासून सुरुवात होऊन आणखी भरपूर असे पॅटर्न आहेत, ते सुद्धा बघूयात. बरं, हे झाले साधे मुखवटे जे दरवर्षी आपण घेऊ शकतो, पण यावर्षी काहीतरी युनिक आहे का, काहीतरी नवीन आपल्याला मुखवट्यामध्ये बघायला मिळणार आहे?
हो आहे ना. ह्या वर्षी आपण काय केलेलं आहे, अमरावती जो पॅटर्न काढलेला आहे त्या अमरावती पॅटर्नमध्ये आपण फायबरचा काढलेला आहे, जो स्किन फिनिशिंगमध्ये आणि त्याच्या डोळ्यांमध्ये लेन्स आहे.
ओके ओके बरं,
जो रेग्युलर दरवेळेला तो पी ओ पीमध्येच असतो, पण ह्या वेळेला तो फायबरमध्ये फर्स्ट टाइम काढलेला आहे.
ओके, वाव, मस्त, खूप सुंदर अशी फिनिशिंग आहे या मुखवट्याला. आणि ऑलरेडी आपला जो स्किन टोन असतो तो स्किन टोन या मुखवट्याला देण्यात आलेला आहे. आणि त्याचे डोळे तुम्ही बघू शकता, असे अगदी बोलके डोळे आहेत आणि लेन्स ज्याप्रमाणे तुम्ही बोललात तर ते पेंट केलेलेच आहेत ना?
हो, ते कोरीव काम करून ॲक्च्युली लेन्सचा प्रकार म्हणजे लेन्स बोलतात, त्याच्यामध्ये ओरिजिनल लेन्स आपण टाकू शकत नाही, पण ते कसं ते लेन्सचं वर्क जे केलेलं असतं त्यामुळे ते लेन्सचं लुक येतं.
ओके ओके, येस. सो हा लेन्सवाला मुखवटा आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आधी सांगितलं की त्याची स्किन टोन आहे जी खरी वाटते आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने त्याला दागिने परिधान करून देता आणि ती संपूर्ण गौरी तयार करता ती अगदी हुबेहूब गौरी आणि देवीचं लुक त्यामध्ये येणार आहे आणि खूप सुंदर अशी आपली गौरी दिसणार आहे. त्यानंतर आणखी काहीतरी नवीन दिसतंय, हे मुखवटे कुठले आहे?
हे हे सोलापुरी आणि कोल्हापुरी टाईपमधले मुकुट आहे ते.
ओके, वाव, खूप सुंदर असा सजवलेला हा मुखवटा आहे, तुम्ही बघू शकता. छान गोल बिंदीच्या आकाराची बिंदिया लावली आहे, टिकली, आणि त्याच्यानंतर ही जी प्रभावळ आहे खूप सुंदररित्या सजवलेली आहे आणि तुम्ही हवं तर ती नंतर आपल्या परीने सुद्धा सजवून घेऊ शकता. हा कोल्हापुरी सोलापुरी मुखवटा आहे.
हां, या फायबरमध्ये,
ओके, फायबरमध्ये. ओके,
हे त्याच्यात पी ओ पीमध्ये, हे पी ओ पी फिनिशिंग आणि फायबर
बर बरं, तुम्हाला हवा तो साईज तुम्हाला लागतोय त्या साईजनुसार तुम्हाला हे मुखवटे मिळणार आहेत आणि तुम्ही फिनिशिंग बघू शकता. हा पी ओ पी मधला आहे.
पी ओ पीमध्ये फायबरमध्ये
ओके, आणि हा फायबर मधला. बरं, आता फायबरमध्ये मॅट फिनिशिंग मिळते आणि P P O P मध्ये ओके,
हो भेटते ना. P O पीमध्ये ग्लॉसी पण भेटते, मॅट पण भेटतात. शिवाय पिंक शेड पण आहे, तो पिंकमध्ये पण भेटतो पी ओ पीमध्ये.
बरं.
हो,
तर हा मुखवटा सुद्धा तुम्ही बघू शकता, साईज मोठा आहे, याला सुद्धा छान आंबाळा पॅटर्न मध्ये आहे आणि प्रभावळ लावलेली आहे छान.
हा पिंक फेसमध्ये, हा स्किन टोनमध्ये.
वा, स्किन टोन तुम्ही बघू शकता वेगवेगळे आहेत. आणि याची काय प्राइस आहे?
याची जी प्राईस आहे ती ॲज पर मुकोट्यावरती, म्हणजे हजार, बाराशे, पंधराशे, जे जे रेग्युलर जे रेट सांगितले तीनशेपासून स्टार्टिंगवाले.
ओके, बरं, ओके,
हा एक फायबरमध्ये मुकुट आहे, ह्याच्या सेम कॉपी जी आहे ती पी ओ पीमध्ये पण आहे.
बरं. बरं,
ह्याच्यामध्ये लेन्सचं वर्क केलेलं आहे ह्याच्यामध्ये पण.
वा, बघा तुम्ही डोळे बघू शकता, अगदी लेन्सचं वर्क केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आंबाळा पॅटर्नमध्येच आहे हा सुद्धा. आणि त्याच्यानंतर हे सो पी ओ पीमध्ये तुम्हाला दोन टोन मिळतात. स्किन टोन तुम्ही बघू शकता, मॅट फिनिशिंग आहे आणि ग्लॉसी फिनिशिंग आहे आणि स्किन टोन पिंक रेडिशमध्ये आहे आणि त्याच्यानंतर येल्लोमध्ये आहे.
फायबरच्या मुखवट्यामध्ये तुम्हाला लेन्स वर्क हवं असेल तर ते तुम्हाला मिळणारच आहे. तर या ऐश्वर्य मुखवटावर तुम्हाला फायबरच्या बॉडीमध्ये लेन्स वर्क बघायला मिळतंय आणि तुम्हाला साधे हवे असतील पी ओ पीमध्ये तर ह्या दोन फिनिशिंगमध्ये तुम्हाला मिळू शकतात. ऐश्वर्य मुकुट या मुकुटाचं नाव आहे आणि अगदी हुबेहूब एका महिलेचा, एका स्त्रीचा चेहरा तुम्हाला बघायचा असेल तर या ओरिजिनल लेन्स वर्कमध्ये तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही जे ऐश्वर्य मुकुट मिळतात हे से सिंगल मांगटिका, सिंगल बिंदी किंवा तीन बिंदीवाला असा मिळू शकतो. आता कोल्हापुरी झाले आणि ऐश्वर्य मुकुट झाले, आता आपण कोणते मुकुट बघणार आहोत?
आपण अमरावती पॅटर्नमध्ये पण फायबरमध्ये दोन छोटे मुकुट आहेत, ज्याच्यामध्ये विदाऊट लेन्स आणि एक लेन्स आहे.
ओके ओके, हा विदाऊट लेन्स अमरावती पॅटर्नमध्ये मुखवटा बघू शकता आणि हा लेन्स लावलेला मुखवटा आहे अमरावती पॅटर्नमध्ये.
आणि हा लेन्स साईज छोटी आहे यांची
ओके, तर हा छोट्या साईजमध्ये आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये मोठा साईज हवा असेल तर मोठ्या साईजसुद्धा मिळू शकते.
मिळू शकतो.
आता या अमरावती पॅटर्नमध्ये तुम्हाला फायबरचे मुखवटे हवे असतील तर ते तर मिळणार आहे, पी ओ पीमध्ये हवे असतील तर तेही मिळणार आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता इथे काहीच साज शृंगार केलेला नाही आहे, तर तो आपल्या परीने तुम्ही करून देऊ शकता. जसं ओरिजिनल खरे दागिने घालून द्यायचे असतील, नथ परिधान करून द्यायची असेल, कानातले परिधान करून द्यायचे असेल आणि जेवढेही दागिने तुम्ही आपल्या परीने सजवू शकता तेवढं तुम्ही अशा मुखवट्यांना परिधान करून देऊ शकता. आणि छान आंबाडा आहे लावलेला, याला तुम्ही छान गजरा वगैरे लावून छान ती गौरी सजवू शकता. अमरावती पॅटर्नमध्ये आपल्याला साईज आणि स्किन टोन पण बघायला मिळतो का वेगळा?
हो, ही साईज आहे, ही छोटी आहे आणि ही मोठी आहे.
छोटी.
आता ह्या मोठ्या साईजमध्ये कसं आहे, ह्याच्यामध्ये पण लेन्स वर्क आहे आणि ते विदाऊट लेन्स वर्क आहे, ती मोठी साईज झाली.
ओके ओके, बरं,
आणि मग त्याच्यामध्ये जे पी ओ पीमध्ये जे आपण जे काढलेले आहेत, ही टॉपची फिनिशिंग जी तुम्हाला ती दाखवली ती ही पी ओ पीमध्ये, त्याच्यामध्ये ह्या डोळ्यांमध्ये हे लेन्स आहेत, त्याच्यामध्ये ह्या कॉपी काढलेल्या आहेत ज्याच्यामध्ये ही मुकुटवाली गेलेली आहे.
ओके ओके, बरं, ती दाखवा.
त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हे दोन टोन आहेत मुकुटमध्ये.
ही अमरावती पॅटर्नचीच आहे,
अमरावती पॅटर्न आहे, फक्त त्याला आपण मुकुट ह्या वर्षी मुकुट लावलेला आहे.
मुकुट लावलेला आहे. ओके, सो बघा तुम्हाला जर मुकुटवाली हवी असेल अमरावती पॅटर्नमध्ये, सो त्यांनी आता यंदा जे नवीन कारिगिरी त्याच्यामध्ये केलेली आहे ती आहे मुकुटाची आणि ही मांगटिका लावलेली म्हणजे बिंदी लावलेली. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला खरे दागिने घालून द्यायचे असेल तर फक्त तुम्ही कानातले आणि नथ परिधान करून देऊ शकता. यंदा अमरावती पॅटर्नमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळी कारिगिरी बघायला मिळते, ती म्हणजे ही याची मुकुटाची आहेतच आणि शिवाय तुम्हाला दोन स्किन टोनमध्ये बघायला मिळतात. जर तुम्हाला गुलाबी फिनिशिंग हवी असेल स्किन टोनमध्ये किंवा येलो फिनिशिंग हवी असेल तर असे स्किन टोन तुम्हाला वेगवेगळ्या दोन प्रकारचे मिळू शकतात. अमरावती पॅटर्नमध्ये आणखी तुम्हाला काही पॅटर्न बघायला मिळतात, ते बिना खडीचे आणि खडीवाले.
खळीवाली
बघा खडीवाले जे आहे ते एकदम हसऱ्या चेहऱ्याचे दिसतात आणि बिना खडीचे सुद्धा हसऱ्या चेहऱ्याचे आहे, पण तुम्ही डिफरन्स स्वतः अनुभवू शकता. बघा तर यंदा यांच्याकडे अमरावती पॅटर्नच्या मुखवट्यामध्ये काहीतरी तुम्हाला वेगळं बघायला मिळणार आहे. सो आपल्या आवडीनुसार तसे आकर्षक आणि सुबक असे गौरीचे मुखवटे तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. सो त्याच्यानंतर तुम्हाला जर जसे दोन गौरीचे मुखवटे लागतात तर ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याच्यासोबत त्यांच्या बाळांचे मुखवटे सुद्धा असतात, तर ते सुद्धा त्यांच्याकडे आहेत.
तेलवाल लेन्सवाले आहेत, हा विदाऊट लेन्स
ओके, हे बघा बाळांचे मुखवटे आहेत. हा मुलीचा आणि हा मुलाचा. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हा लेन्सवाला आहे आणि हा विदाऊट लेन्सवाला आहे.
आणि तो फायबरचा आहे, हा पी ओ पीचा आहे.
ओके, आणि हा फायबरचा आणि हा पी ओ पीचा आहे. तुम्हाला फायबरमध्ये हवा आहे तर फायबरमध्ये घ्या, पी ओ पीमध्ये हवा असेल तर पी ओ पीमध्ये घ्या. आणि तुम्हाला बरीच व्हेरायटी तुम्हाला या मुखवट्यामध्ये बघायला मिळणार आहे. अगदी छोटा साईज हवा असेल याच्यामध्ये छोटा साईज मिळेल ना?
हो आहे ना, गौरीचे बाळ बोलतात त्याला आपण.
ओके, हां,
तर हे गौरीच्या बाळाबरोबर आता हे जो फायबरचा हा जो चेहरा दाखवलेला आहे त्याच्याबरोबर असाच येतो फायबरचा चेहरा, तर ती जोडी पेअर घ्यावी लागते.
ओके ओके, पेअर घ्यावे लागते.
ह्याच्यामध्ये पण जसंच आहे की ही मुलगी येणार छोटी, ती पण लेन्सवाली येणार आहे, ती पण पेअरमध्ये.
ओके, सो ते एकसारखे तुम्हाला मिळू शकतात बाळांचे जे चेहरे आहेत ते.
हो,
ओके, रोल.
यंदा आपल्याकडे हा नवीन चेहरा आलेला आहे जो मॅन्युफॅक्चर केलेला आहे.
ओके ओके, आणि काय मटेरियलमध्ये आहे हा?
हा पी ओ पी मटेरियलमध्ये आलेला आहे यंदा.
ओके, वाव. तर हा असा नवीन चेहरा तुम्हाला यावर्षी बघायला मिळतो इथे. आणि बघा छान आंबाडा पॅटर्नमध्ये आहे आणि खूप सुंदर असा हा मुखवटा आहे. याच्यामध्ये पण स्किन टोन मिळतील का आपल्याला वेगळे?
नाही, हा पिंकी स्टोनमध्ये आहे, फक्त याच्यामध्ये एक छोटी साईज आहे, तो पण अवेलेबल आहे.
ओके, बरं, याच्यामध्ये साईज तुम्हाला मिळू शकतात, मात्र स्किन टोनमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही. हाच स्किन टोन तुम्हाला मिळू शकतो. जर तुम्हाला रेग्युलर असे मुखवटे हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे आहे पी ओ पी मटेरियलमध्ये आणि ते एक हजारच्या रेंजपासून स्टार्टिंग आहे. साईज आणि चेहऱ्यानुसार त्याची कॉस्टिंग असेल. सो तुम्ही इथे येऊन हे खरेदी नक्कीच करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे हे ऑनलाईन आहे का? ऑनलाईन आपण बरं, कशा पद्धतीने करतात ते?
हो, ऑनलाईन होते आपल्याकडे. कस कस्टमर आपल्याला सांगतं की आम्हाला ऑनलाईन पाहिजे, मग आम्ही त्यांना ते जी कस्टमर जर तिकडून बघायचं असेल तर आम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवतो.
बर बर
व्हिडिओ कॉलमध्ये त्यांना जर तो एखादा मुकुट आवडला की मग परत त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांची आपली जी पॅकिंग आहे ती दाखवली जाते.
बर बर ओके
ते दाखवल्यानंतर मग आपण बाय कुरिअर त्यांना आपण डिलिव्हरी करतो, पण तो कुरिअर चार्ज कस्टमर पे करतो.
बरं, ओके. तर बघा त्यांनी सांगितलंय ऑनलाईन सुद्धा तुम्ही ही घरबसल्या खरेदी करू शकता. तर तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता आणि त्याच्यानुसार तुम्ही ते खरेदी करू शकता. आणि जर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर इथे आलात आणि आपल्या स्वतःवरून ते मुखवटे चॉईस केले तर त्याच्यामध्ये तुम्हाला बरीच व्हेरायटी आणखी बघायला मिळणार आहे. सो तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता. त्याच्यानंतर आणखी गौरीचे बॉडी स्टँड आहे ते सुद्धा आपण बघूयात. गौरीचे सुबक सुंदर आकर्षक मुखवटे बघितल्यानंतर आपण आता वळणार आहोत गौरीच्या बॉडीकडे. आणि ते बॉडी तुम्ही इथे बघू शकता, विविध प्रकारच्या अशा बॉड्या लावलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर अशा शृंगार करून दिलेला आहे. सो तुम्ही सुद्धा अशा प्रकारे जे काही वस्त्र आहे, दागिने आहे आणि जे मुकुट आहे ते परिधान करून अशा प्रकारे आपल्या गौरी सजवू शकता आणि त्या खूप सुंदर दिसणार आहेत. तर आपण सुरुवात करतोय या बॉडी स्टँडपासून.
ही कोणत्या मटेरियलची बनलेली आहे?
हे फायबर आहे मटेरियल, तीन फुटाची असते ही.
ओके. बरं.
तर ह्याच्यामध्ये हे त्यांचे हे पार्ट्स वेगळे होतात, हे फोल्डेबल आहे आणि हे हात पण वेगळे होतात.
वेगवेगळे होतात, म्हणजे फोल्डेबल आहे. ओके. बरं
हे दोन्ही पण हात असे रिमुवेबल आहेत.
बरं. वर्षानुवर्ष म्हणजे ही बॉडी आपण वापरू शकतो.
ही बॉडी राहू शकते, तुम्ही वापरू शकतात.
ओके. बघा, तुम्ही तुमच्या परीनी गौरीची बैठक असेल किंवा गौरीचं स्टँड असेल ते आपल्या परीने बनवून घेऊ शकता. त्यानंतर बैठ्या स्वरूपाचं हे स्टँड तुम्ही बघू शकता. बैठ्या स्वरूपाची ही गौरी आहे. याची सुद्धा सेम आहे, तर म्हणजे पार्ट वेगवेगळे होतात.
सेम सेम बसलेली गौरी ही स्क्रूवाली गौरी असते.
ओके.
ह्याच्यामध्ये दोन पार्ट असतात. ह्याच्यामध्ये हे हा जो पंजा, हा पंजा पण निघतोय, हा पंजा पण असा आहे, हा पंजा वेगळा होतो.
बरं.
इथून जे हे खांदे आहेत, हे दोन्ही खांदे पण आपले स्क्रूमध्ये आहे, हे स्क्रूमधून निघतात.
बर
हे पाय पण स्क्रूमध्ये ते निघतात. प्लस ह्याच्यामध्ये हा ही रॉडवाली आहे गौरी.
बरं. बर.
ह्याच्यामध्ये तुम्ही चेहरा जो पाहिजे तो दरवर्षी चेंज करून लावू शकतो.
चेंज करू शकतो. बर.
ह्याच्यामध्ये अजून एक बसलेली गौरी येतो की त्याला तो फेस अटॅच असतो, तिकडे ती आपण सजवून ठेवलेली आहे.
ओके. बरं. तर बघा, तुम्हाला उभ्या स्वरूपाची गौरी आहे किंवा बैठ्या स्वरूपाची गौरी आहे तर तुम्हाला इथे सर्व स्टँड मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर बाळांचे जर तुम्हाला स्टँड हवे असेल तर ते सुद्धा यांच्याकडे आहेत.
कापडी बॉडी हाफ बॉडी आहे आणि ही कापडी बॉडीमध्ये फुल बॉडी, ह्याच्यामध्ये लाकडी स्टँड येतं त्याच्याबरोबर. ही बाळांची जी आहे ती फायबरची बॉडी आहे.
बरं, साधारणतः आपल्याकडे ह्या साईज कोणता आहे आणि सर्वात मोठा साईज कोणता आहे अशा स्टँड?
आपण जी कस्टमाइज जी साईज करून देतो, अडीच फुटाची पण आपण अरेंज करून देऊ शकतो जर ॲज अ कस्टमर रिक्वायर्ड.
बरं.
मग त्याला आम्ही तुम्ही जर टाईम पिरियड दिला तर आपण करून देऊ शकतो.
ओके. बरं
आता आपल्याकडे तीन फुटापासून अवेलेबल आहे.
बरं. आणि हा साईज कोणता असेल तर?
आता ही चार फुटाची, ही साडेतीन फूट आहे, ही सव्वा तीन फूट आहे, ही तीन फूट आहे.
ओके. बरं
आणि ही जी सजवलेली आहे ही स्टँडवरची गौरी, ही कापडी बॉडी आहे, ज्याला आपण ही स्पंजवाली बॉडी बनतो आपण.
बरं. ओके. तर तुम्हाला इथे कापडी बॉडी सुद्धा मिळणार आहे आणि त्याही फोल्डेबल आहे.
कापडी बॉडी आपल्याकडे दोन प्रकारच्या आहेत, एक सरळ हाताच्या आहेत आणि एक देता घेता म्हणून आहे, तो आशीर्वाद आणि घेताना, या दोन्हीमध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे.
बरं. ओके. बरं बरं. तर बघा, या कापडी बॉडीमध्ये तुम्हाला अशा दोन प्रकारच्या बॉड्या मिळतात. याची काय प्राइस रेंज आहे?
याची जी स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे पाचशेपासून, म्हणजे साईजनुसार डिपेंड आहे ती, छोटी मोठी मीडियम.
पाचशे पासून. बरं. ओके.
हे बघा, ही जी बॉडी आहे ही हाफ बॉडी, मग फायबरची फुल बॉडी बोलतो आपण याला. हे असे डिफरंट होतात.
बर.
आणि हे दोन हाफ
बरं, आता पी ओ पी बॉडी आहे, कापडी बॉडी आहे किंवा फायबरची बॉडी आहे, तुम्हाला हव्या त्या बॉडी ज्या साईजमध्ये हव्या आहे त्या तर तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. आता ज्यांच्याकडे बॉडी लागत नाही तर तुम्ही अशा प्रकारचे स्टँडसुद्धा घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये अगदी छोट्या साईजपासून हे स्टँड आहेत आणि हे मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला हे मेटलचे किंवा लोखंडी स्टँड असे मिळतात. यावर तुम्ही आपल्या गौरीची मांडणी नक्कीच करू शकता. आणि ते कशा पद्धतीने करू शकता हाफ बॉडी स्टँडवर, तर ती सुद्धा एकदा दाखवते. तर हे स्टँड आहे आणि याच्यावर तुम्ही हाफ बॉडी असं ठेवू शकता आणि त्यानंतर याची मांडणी अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हे हाफ बॉडी स्टँड सुद्धा यांच्याकडे आहे.
स्टँडसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे पी ओ पीचे पाय आहेत.
ओके.
तर बघा अशा पद्धतीने तुम्ही अगदी पायापासून तर या अगदी लोखंडी स्टँडवर तुम्ही आपल्या गौरीची मांडणी करू शकता. बरं, हे स्टँडची काय प्राइस आहे?
स्टँड आपल्याकडे छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत अडीचशेपासून स्टार्टिंग आहे.
हां, अडीचशे रुपयापासून. ओके. आणि या हाफ बॉडीची काय प्राइस आहे?
हा बोर्ड आपल्याकडे आठशेपासून स्टार्टिंग आहे.
आठशेपासून. ओके. हाफ बॉडी आहे ती आठशे रुपयापासून स्टार्ट आहे. सो तुम्ही आपल्या परीने जसं सांगितलं की पी ओ पी फायबरची किंवा कापडी अशी बॉडी असेल तर ती तुम्हाला नको असेल तर तुम्ही अशा प्रकारे स्टँडवर सुद्धा आपल्या गौरीची मांडणी नक्कीच करू शकता. स्टँडची जी गौरी बघितली त्याच्यानंतर तुम्हाला बैठ्या स्वरूपाची गौरी अशी बघायला मिळते. अतिशय सुंदररित्या ती सजवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या गौरीचा साज शृंगार करून देऊ शकता. बरं, ज्यांच्याकडे गौरी गणपती आहे त्यांच्यासाठी आणखी काही सजावटीचं साहित्य आहे किंवा गौरीला लागणारं साहित्य आहे ते सुद्धा यांच्याकडे आहे. इथे बघू शकता तुम्ही, चूल आहे, उखळ आहे, जातं, पाटा वरवंटा, सूप, टोपली अशा बरेच जे आहे ते खेळणे सुद्धा आहेत गौरीसाठी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला गौरी गणपतीसाठी सजावट करायची असेल तर अशी ही पंढरीची वारी आणि वारकरी यांचा जो सेट आहे तो सुद्धा तुम्ही त्यांनी सजवू शकता. त्याच्यानंतर गोंधळी आहे, आपल्या गौरी गणपतीसाठी अशा प्रकारचं तुम्ही डेकोरेशन मांडू शकता. इथे तुम्ही बघू शकता तुळजाभवानी आईची प्रतिमा आहे. त्याच्यानंतर सगळे गोंधळी इथे गोंधळ घालतायत. सो अशा प्रकारचा हा संपूर्ण सेट घेऊन जाऊन आपल्या परीने आपण गौरी गणपतीचं डेकोरेशन सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण आता गौरीचे दागिने बघणार आहोत. सो तुम्ही मंगळसूत्रामध्ये बरीच व्हेरायटी बघू शकता. अगदी सत्तर रुपयापासून हे दागिने आहेत आणि जशी जशी व्हेरायटी तुम्हाला वेगळी युनिक बघायला मिळते तशी त्याची किंमत वाढत जाईल. आणि खूप सुंदर असे मंगळसूत्र तुम्ही बघू शकता. दागिन्यांमध्ये वेगळे पॅटर्न आहेत. हा फक्त दीडशे रुपयाला आहे. सो हे मंगळसूत्रामध्ये पांचाळी पॅटर्न तुम्ही बघू शकता. हा फक्त वन फिफ्टीला तुम्हाला मिळणार आहे आणि बरेच मंगळसूत्राचे पॅटर्न आहेत. आणि त्यानंतर हे बघा आणखी आहेत छान नगं लावलेली, जसं हिरव्या हिरवी नगं आहेत. तर असे हे मंगळसूत्र तुम्हाला फक्त दीडशे रुपयापासून इथे मिळणार आहेत. आणि त्यानंतर ठुसी आणि बरेच असे छान छान हार आहेत जे गौरीला तुम्ही परिधान करून देऊ शकता. अगदी दीडशे रुपयापासून आहेत. त्यानंतर चपलाकंठी आहे किंवा बरेच असे दागिने आहेत जे तुम्ही आपल्या गौरीसाठी नक्कीच खरेदी करू शकता. तर तुम्हाला लक्ष्मी हार आहे, बोरमाळ आहे आणि बऱ्याच व्हेरायटी आहे हारामध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर कोल्हापुरी साज जर तुम्हाला करून द्यायचा असेल तर अशा प्रकारचे हार सुद्धा यांच्याकडे आहेत.
आणि मंगळसूत्रामध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी आहे, जसं तुम्हाला हे सांगितलेत तर हे छोट्या साईजमध्ये आहे आणि जर तुम्हाला लॉंग पॅटर्नमध्ये हवे असतील तर हे सुद्धा आहे त्यांच्याकडे या मंगळसूत्रासोबत. आणि ज्या साईजचं मंगळसूत्र तुम्हाला हवे आहे, हार हवे आहेत, त्या साईजचे तुम्हाला इथे मिळणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला लक्ष्मी हारामध्ये वेगळी काहीतरी डिझाईन बघायला मिळते. जे पेंडेंट आहे त्याच्यामध्ये स्वतः लक्ष्मीचं चित्र काढलेलं आहे, जी प्रतिमा आहे लक्ष्मीची आहे आणि छान दोन साईडला मोर आहेत. तर अशा प्रकारे लक्ष्मी हार सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे आणि तोही फक्त अडीचशे रुपयाला आहे. हारामध्ये तुम्हाला बरीच व्हेरायटी बघायला मिळणार आहे आणि दागिन्यांमध्ये तर आणखी बघायलाच नको, एकापेक्षा एक आहेत.
हा छल्ला आहे.
बघा दागिन्यांमध्ये हा गौरीसाठी छल्ला तुम्ही घेऊन जाऊ शकता, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतात. त्यानंतर तुम्हाला कमरपट्टा बघायला मिळतो अगदी मोत्यांमध्ये. आणि तुम्ही हे जे दागिने आहे जर तुम्हाला एका सेटमध्ये बनवून घ्यायचे असतील तर ते सुद्धा ते, अ, बनवून देतील. हा खोपा आहे जी केसांच्या मध्ये आपण वेणीमध्ये आपण पेरतो असं, तर अशा प्रकारचा हा दागिना सुद्धा आहे. त्यानंतर बघा, अ, गौरीसाठी जर तुम्हाला छान नेकलेस हवे असतील तर जी, अ, मुखवट्याची आणि बॉडीची जी गॅप भरून काढण्यासाठी आपण ते लावतो नेकलेस, तशा प्रकारचे सुद्धा आहेत. याच्यामध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळते. त्याच्यानंतर नथेमध्ये सुद्धा तुम्हाला बरीच व्हेरायटी बघायला मिळते. तुम्ही बघू शकता मोत्यांची नथ आहे, ती फक्त ऐंशी रुपयाला आहे.
नथ
त्याच्यानंतर बाजीराव मस्तानी ही नथ तुम्हाला बघायला मिळते, खूप सुंदर आहेत.
नथ
मोती आणि डायमंडचं कॉम्बिनेशन तुम्हाला या नथेमध्ये बघायला मिळतं. तर नथेमध्ये सुद्धा तुम्हाला बरीच व्हेरायटी बघायला मिळते इथे. आणि बरेच असे दागिने आहेत, कानातले वगैरे आहेत जे तुम्ही इथनं खरेदी करू शकता. हे बघा कुंडल आहेत छान. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, दागिन्यांमध्ये जर तुम्हाला असं, अ, पर्टिक्युलर सेट करून घ्यायचा आहे, एकसारखे दागिने, अ, करून घ्यायचे असतील तर त्याचे सेट ते तुम्हाला बनवून देतील.
बिंदी आहे.
त्याच्यानंतर बिंदियामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हे बघा याच्यामध्ये बरीच व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर कानातल्यामध्ये आणखी एक पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतो, तो हा जे पूर्ण, अ, भरीव आहेत, कानाला पूर्ण लावून देतो आपण. याच्यामध्ये तुम्हाला क-, कलर सुद्धा मिळतात, रेड कलर आहे आणि हा मोत्यांचा आहे. सो अशा प्रकारे पूर्ण गौरीचा जो चेहऱ्याचा कान आहे फेसचा, तो अशा पद्धतीने तुम्ही सजवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला हातातले कडे हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही इझिली परिधान करून देऊ शकता. तर हे असे कडे आहेत कंगन, आणि तेही लक्ष्मीहार पॅटर्न मध्ये बनलेले आहेत.
हो हो.
वाव, आणि सुंदर नग दाखवलेले आहेत त्याला रंगीबेरंगी. हे बघा, हे अशा पद्धतीने तुम्ही इझिली परिधान करून देऊ शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलंय की तुम्ही एकसारखे दागिन्यांचा सेट तुम्ही करू शकता. जसं लक्ष्मी हार आहे, लक्ष्मी हाराची, अ, पॅटर्नमध्ये तुम्ही ही कंगन घेऊ शकता आणि याच्यामध्ये सुद्धा वेगळं पॅटर्न आहे. तर हे साधे कडे आहेत जे खूप सुंदररित्या डिझाईन केलेले आहे आणि ते असे इझिली परिधान करून दिले जातात. हे बघा.
हे बघा, कोल्हापुरी शृंगार जर तुम्हाला करून द्यायचा असेल तर तर अशा प्रकारचे हार सुद्धा आहेत छान. वाव, हे बघा किती सुंदर दिसतंय. त्यानंतर दागिन्यांमध्ये आणखी बरीच व्हेरायटी आहे. हे बघा, संपूर्ण सेट आहे. याच्यामध्ये मंगळसूत्राचा पॅटर्न सुद्धा वेगळा आहे, हार आहेत आणि संपूर्ण असा सेट आहे. याच्यामध्ये कानातले सुद्धा आहेत. तर असे सेट सुद्धा आहेत यांच्याकडे. आणि हे हार हवे असतील तर याच्यामध्ये बरेच डिझाईन तुम्हाला बघायला मिळतात. वाव, एकापेक्षा एक डिझाईन आहे. बघा, गौरीची बॉडी बघितली, सुंदर सुबक असे मुखवटे बघितले आणि दागिने सुद्धा बघून झालेत. आता राहिली ती गौरीची वस्त्र. तर गौरीच्या वस्त्रांमध्ये तुम्हाला यांच्याकडे रेडीमेड असे ब्लाऊज मिळणार आहेत जे तुम्ही इझिली परिधान करून देऊ शकता. इथे छान असे नॉट्स आहेत, ते नॉट्स बांधून तुम्ही बघा, याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत आणि डिझाईन सुद्धा आहेत. गोल्डन जर तुम्ही कोणत्याही गौरीला दिलं किंवा साडीवर गोल्डन कलर असेल तर ते कुठल्याही साडीला मॅच होऊ शकतं. तर हे बघा, सुंदर आहेत कलर सुद्धा. तर असे हे रेडीमेड ब्लाऊज सुद्धा तुम्हाला इथे गौरीचे मिळणार आहेत. सो तीनशे रुपयापासून असे इझी टू वेअर जे गौरीचे रेडीमेड ब्लाऊज आहे तुम्ही इथनं नक्कीच खरेदी करू शकता. तर असे बरेच साहित्य आहे जे गौरी गणपतीसाठी तुम्ही इथनं खरेदी करू शकता आणि हव्या त्या डिझाईनमध्ये, हव्या त्या साईजमध्ये गौरीचे मुखवटे सुंदर आकर्षक असे सुबक आणि गौरीचे स्टँड तेही फायबरमध्ये किंवा पी ओ पीमध्ये सुद्धा तुम्ही इथनं खरेदी करू शकता. सो आपण इथे यांच्याकडे गौरी संबंधित भरपूर अशा वस्तू आहेत ज्या आपण या व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, तरी तुम्ही इथे येऊन भेट देऊन त्या नक्की बघू शकता आणि भरपूर अशा व्हेरायटी आहे ज्या तुम्ही आपल्या गौरीसाठी नक्कीच खरेदी करू शकता. इथे असलेल्या वस्तूंबद्दल माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा.
आपलं पण खूप खूप धन्यवाद.
सो परत एकदा तुम्हाला या दुकानाचा ॲड्रेस सांगते, तुम्ही खरेदी करू शकता लालबागला दिगंबरा आर्ट्स या शॉपमध्ये. तुम्हाला यायचं आहे जिथे लालबागचा राजा बसतो, अगदी त्या लेनमध्ये ज्याला मिरची गल्ली म्हणून ओळखलं जातं, तिथे पुतळाबाई चाळीमध्येच दिगंबरा आर्ट्स या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. सो अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त तुम्हाला गौरी गणपती आणि गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.